बंद पडलेल्या मोनोरेलमध्ये 1.5 ते 2 तास प्रवासी आत अडकून होते. पण ही मोनोरेल बंद कशी पडली? तर 19 ऑगस्टला मुंबईत मुसळधार पाऊस कोसळत होता, ज्यामुळे लोकल ट्रेन बंद करण्यात आल्या होत्या. त्यामुळे हार्बर लाईनवरून प्रवास करणाऱ्यांसाठी मोनोरेल हाच एक ऑप्शन होता. संध्याकाळी 6:15च्या दरम्यान भक्ती पार्क ते म्हैसूर कॉलनी दरम्यान धावत असणारी मोनोरेल वळण घेताना अचानक थांबली. त्यात एसीही बंद झाल्यामुळे प्रवाशांना श्वास घ्यायलाही प्रॉब्लेम होऊ लागला. ही मोनोरेल बंद पडण्यामागचं कारण होतं ते म्हणजे त्यावरचा वाढलेला लोड. नॉर्मली मुंबई लोकलच्या तिन्ही लाईन्स आणि मेट्रोच्या तुलनेत मोनोरेलचा वापर कमीच होतो. मोनोरेलचं डिझाईनही लोकल ट्रेन किंवा मेट्रोसारखी खूप गर्दी हँडल करू शकत नाही. मोनोरेलची लोड कॅपॅसिटी आहे 104 मेट्रिक टन. 19 ऑगस्टला लोकल ट्रेन बंद असल्यामुळेच हार्बर लाईनच्या प्रवाशांनी मोनोरेलने प्रवास करायचं ठरवलं आणि मोनोरेलवरचा भार वाढला. बंद पडलेल्या या रेलवर 109 टन इतका भार होता, त्यामुळेच ही अचानक बंद पडली. त्यात पॉवर सप्लायचं कनेक्शन तुटल्यामुळे AC बंद पडला. 7:30च्या सुमारास फायर ब्रिगेडने 2 क्रेनच्या मदतीने प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी बचाव कार्य सुरू केलं आणि 2 तास अडकलेल्या प्रवाशांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आलं.